गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहणार आहोत त्याचे आपण यापूर्वी तीन भाग तयार केलेले आहेत. अपूर्णांकामध्ये पहिल्या भागामध्ये आपण अपूर्णांकाची ओळख हा घटक बघितला, ज्यामध्ये अंशाधिक व छेदाधिक अपूर्णांक बघितले, त्यांची तुलना बघितली. त्यानंतरच्या दुसऱ्या भागात आपण अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी आणि गुणाकाराच्या क्रिया बघितल्या. त्यानंतर तिसऱ्या भागात पूर्णांकयुक्त अपूर्णांक बघितला. आजच्या भागामध्ये त्या भागाची उजळणी व त्याचं रूपांतर कसं करायचं त्यावरील प्रश्न आपण पाहणार आहोत. ठीक आहे, चला आपण घटकाला सुरुवात करू. या भागात पूर्णांकयुक्त अपूर्णांक आपल्याला बघायचा आहे. ठीक आहे, गणितातील पेपर फर्स्ट मध्ये यावर प्रश्न येतात. यावर किमान तीन ते चार प्रश्न असतात वेगवेगळ्या स्वरूपात, आधी काही सोपे आणि काही अवघड. तुमच्या समोर फलकावरती पहिलं उदाहरण आहे सात छेद चार. मी याचं वाचन कसं केलंय बघा, सात छेद चार. ठीक आहे, सात छेद चार म्हणजे काय, हा सात याचा अंश आहे, ही रेष जी भाग पाडते तिला छेद म्हटले, हा चार त्या छेदात आहे. याचं वाचन करताना सात छेद चार असं केलं जातं. त्यानंतर दुसरं जे वाचन आहे ते आहे पाच छेद, थोडी उजळणी करू, पाच छेद दहा. ठीक आहे, आपण फक्त वाचन बघितलंय दोन्ही अपूर्णांकाचं. आणि या अपूर्णांकाकडे आता थोडस बारकाईने बघा, तुम्ही झूम करून बघू शकता. सात छेद चार यामध्ये तुम्हाला अंश मोठा दिसेल. अंश कसा आहे, मोठा आहे यापेक्षा. अशा अपूर्णांकाला अंशाधिक अपूर्णांक असे म्हणतात. काय म्हणतात? अंशाधिक अपूर्णांक. काय म्हणतात? अंशाधिक अपूर्णांक. ठीक आहे, त्यानंतर खालच्या अपूर्णांकाकडे बघा, पाच छेद दहा हा जो अपूर्णांक आहे यामध्ये काय मोठं दिसतंय, छेद मोठा आहे. याला छेदाधिक अपूर्णांक म्हणतात. काय म्हणतात? थोडी उजळणी करतो आहोत आपण, छेदाधिक अपूर्णांक. ओके, हा छेदाधिक अपूर्णांक आहे. हे दोन प्रकार आपल्याला या प्रश्नांमध्ये उपयोगी येतील. ओके, आता पुढचं बघू. हा तिसरं जे उदाहरण मी फळ्यावर मांडलेलं आहे याला पूर्णांकयुक्त अपूर्णांक असे म्हणतात. जो पूर्णांक आहे हा पूर्णांक युक्त युक्त हा अपूर्णांक. ठीक आहे, म्हणजे ज्यामध्ये पूर्णांक आहेत, हा अंक पूर्ण आहे आणि हे अपूर्णांकाच्या स्वरूपात आहे. आले लक्षात? हा पूर्णांक आणि हे अपूर्णांकाच्या स्वरूपात कसं आपण पुढे पाहणार आहोत. ओके, आता यामध्ये अशाच प्रकारच्या उदाहरणांचं रूपांतर कसं करायचं हे आपल्याला समजावून घ्यायचं आहे. ठीक आहे, बघा या अपूर्णांकाचं रूपांतर करताना काय करावं लागतं ते आपण बघू. एक उदाहरण आपण घेऊ, तेच उदाहरण लिहितो लागल्यास जे होतं ते दोन दोन पूर्णांक तीन छेद पाच. ठीक आहे, हे उदाहरण आपल्याला घेतलं आपण. मग आता याचं आपल्याला रूपांतर सांगितलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आधीचा भाग बघितलेला असेल त्यांना तो सहज लक्षात येईल की याचं रूपांतर कसं करतात. याचं रूपांतर अशा पद्धतीने आहे, सोपं आहे. या दोनने या पाचने या छेदाने याला गुणणे. बघा मी इथं मांडतोय, हा जो दोन आहे या दोन ला गुणिले पाच अधिक तीन, काय केलंय, या पाचने या दोन ला गुणला, पाचने दोन ला गुणलेला आहे, बघितलंय, दोन ला गुणिले पाच आणि वरचा तीन त्यात मिळवला, छेदातला पाच तसाच. आता हे आपण पूर्ण करून घेऊ. पाच दोन्ही दहा, दहा अधिक तीन काय होतंय, दहा अधिक तीन छेद पाच तसाच. आता याचं फायनल उत्तर तेरा छेद पाच असं झालंय, बरोबर. दहा आणि तीन तेरा छेद पाच तसेच. हा होता पूर्णांक युक्त अपूर्णांक आणि हा झालाय फक्त अपूर्णांक. काय झालाय, फक्त अपूर्णांक. म्हणजे या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं रूपांतर आपण अपूर्णांकात केलं. कसं तेही स्पष्ट करून सांगतो. कसं बघा, आता याच्यामध्ये हा जो तेरा छेद पाच आलाय हा भागाकाराच्या रूपात मांडू. तेराला पाचने भागिला, बरोबर आहे की नाही? हा तेरा आहे तो भागाकारात गेला, या पाचने भागायचं, पाच एक पाच, पाच दुनी दहा, बरोबर आहे, दहाचा भाग गेला, वजाबाकी करा, या तीनातून शून्य गेले, तीन खाली, एकातून एक शून्य, बरोबर. काय उत्तर आलं बघा बरं नीट एकदा. हे उत्तर हा पाच इथे आहे, आधीचा भाग घटक जर समजला असेल तर हा लगेच लक्षात येईल, नसेल तर तो बघा, हा पाच इथे गेला, हा दोन जो आहे भागाकार, हा दोन म्हणजेच हा दोन आहे आणि ही बाकी म्हणजे हा तीन आहे. आले लक्षात, समजले काय होते? या भागाकारातली क्रिया, जो भागाकाराचं उत्तर होतं ते दोन होतं, बाकी तीन, आणि ज्याने भागलं ते खाली. हा झाला पूर्णांक युक्त अपूर्णांक. आणि याचं पुन्हा रूपांतर परत करतो, पाच दोन्ही दहा, दहा तीन तेरा, म्हणजेच तेरा छेद पाच. आलं लक्षात, तेरा छेद पाच. एक सलग आपण समजावून घेतलं, आधी उदाहरण समजावून घेतलं एक, त्यानंतर त्याचं रूपांतर केलं आणि परत समजून घेतलं. ठीक आहे, आता आपण यावरचे प्रश्न पाहणार आहोत. हम्म यावरचे प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. चला, आपल्या समोर फळ्यावरती दुसरं उदाहरण आहे, स्क्रीनवर तुम्हाला दुसरं उदाहरण बघायला मिळेल. बघा, पूर्णांक युक्त अपूर्णांकाचाच आहे. आता यामध्ये चार हा पूर्णांक आहे आणि हे दोन अपूर्णांक आहेत, याचं रूपांतर आपल्याला करायचंय. ठीक आहे, बघा कसं केलं होतं आपण, पाच चोक म्हणजे काय करणार आपण आता मांडून घेऊ. या पाचने या चारला गुणायचे, बरोबर, चार गुणिले पाच आणि हे तीन त्यात मिळवायचे, पुन्हा खालचे पाच तसेच, बरोबर. आता हे गुणाकार आपण पूर्ण करून घेऊया. चार पंचे वीस, वीस अधिक तीन छेद पाच, काय उत्तर येणार आहे, तेवीस छेद पाच. बघा तुमच्या समोर पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, त्याला गुणाकार केलेला आहे. चार पंचे वीस अधिक तीन, वीस वीस अधिक तीन बरोबर तेवीस छेद पाच तसाच. याचं रूपांतर असं झालं. आता उदाहरण आपण सोडून बघू भागाकाराच्या स्वरूपात कसं होतं. ठीक आहे, बघा काय आहे तेवीस छेद पाच, तेवीस छेद पाच, पाच चोक वीस, बरोबर आहे. त्याच्या पुढचा भाग जाणार नाही, हम्म कारण संख्या तेवीस आहे. ठीक आहे, पाचा पाचा पंचवीस होतो म्हणून त्याच्या पुढचा भाग जात नाही. मग आता याची वजाबाकी करू, तीनातून तीन खाली गेले शून्य, काय आलंय बघा, हाच तुमचं हे उत्तर आहे चार, हा भागाकार आहे पाच आणि ही बाकी आहे तीन. समजले? अशा प्रकारे हे उदाहरण लिहिता येतं. हे रूपांतरण केलेलं आहे. ओके, काही अडचण वाटलीच तर आधीचे भाग बघून घ्या. हम्म चला, तर आता आपल्या समोर आपल्या समोर पीडीएफ मधली उदाहरणं आहेत, बरोबर? पीडीएफ मधली उदाहरणं आहेत. बघा यामध्ये हेच रूपांतर, हे जे रूपांतर आहे ते कशा पद्धतीने केलंय. हा पाच छेद तीन आहे. बघा पूर्णांक युक्त अपूर्णांक आपण पाहत आहोत. याच्यामध्ये काय केलेलं आहे, ही संख्या जी पाच आहे या पाचने पाच त्रिक पंधरा, पंधरा दोन सतरा, सतरा छेद पाच याचं उत्तर येणार. ठीक आहे, म्हणजे अशा प्रकारे हा बदल करता येतो. आता खाली दिलेलं आहे उदाहरण बघा, इथं दिलंय या पाचने तीन ला गुणलेला आहे, हा पाच गुणिले तीन अधिक दोन मिळवला म्हणजे याचं पंधरा अधिक दोन झाला, याचं उत्तर आलं सतरा छेद पाच. आलं लक्षात? मग आता यालाच भागाकाराच्या स्वरूपात समजावून सांगितलेलं आहे. बघा इथं हा जो सतरा छेद पाच होता तो इथं मांडलाय आणि याचा भागाकार केलेला आहे. काय केलाय बघा बरं, पाच ने सतराला भागलं, पाच त्रिक पंधरा, पंधराचा भाग गेला, वजाबाकीचं चिन्ह दिलं, इथं वजाबाकी केली, उत्तर आलं दोन, बरोबर? बाकी किती आली दोन, आणि भागलं कशाने होतं पाचने, आणि भागाकार काय आला तीन, म्हणजेच तीन पूर्णांक पाच छेद तीन पूर्णांक दोन छेद पाच. ओके, आले लक्षात? चला आता आपण यावरील प्रश्न पाहणार आहोत. तुमच्या समोर स्क्रीनवर अजून पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची काही इंटरेस्टिंग उदाहरणं मांडलेली आहेत. बघा तुम्ही झूम करूनही बघू शकता. तर यामध्ये काय दिलेलं आहे, आता ही उदाहरणं आपल्याला परीक्षेत विचारली जातात, म्हणून इथून पुढचा घटक सुद्धा नीट समजावून घ्या. ओके, बघा यामध्ये एक भाकर पूर्ण आहे. मी मुद्दाम भाकरीचं उदाहरण देतो, आधी सुद्धा दिलं होतं. एक भाकर पूर्ण आहे, ही एक इथं लिहिलेली आहे. त्यानंतर पुढच्या भाकरीचे चार भाग केले, त्यातील एक घेतला.
एक भाकर पूर्ण चार भागापैकी एक घेतला, हे चार भाग त्यातला एक घेतला म्हणजे एक पूर्ण आणि पाव, एक पूर्ण आणि पाव म्हणजेच एक पूर्णांक एक छेद चार. मी कसं वाचतोय पहा, एक पूर्णांक एक छेद चार यालाच सव्वा असे म्हणतात. काय म्हणतात? सव्वा. म्हणजे एखादी व्यक्ती जर म्हणत असेल की मी आज सव्वा भाकर खाल्ली, बरोबर, सव्वा भाकर खाल्ली म्हणजे काय केलं होतं त्यांनी, किंवा सव्वा पोळी खाल्ली, त्याने एक भाकर पूर्ण खाल्ली आणि आईने त्याला उरलेल्या एका भाकरीच्या चार तुकड्यापैकी चौथा भाग दिला, म्हणजेच एक पूर्ण आणि एक छेद चार. मुद्दाम लक्षात घ्या, पुढे यावर प्रश्न येतील. ठीक आहे, हा झाला सव्वा. आता पुढे बघा, त्याच्यानंतर एक पूर्णांक एक छेद दोन, एक पूर्णांक एक छेद दोन म्हणजेच एक भाकर पूर्ण आहे आणि उरलेल्या एका भाकरीचे दोन चार तुकडे केले, त्यातले त्याने दोन पैकी एक भाग घेतला, बरोबर आहे, या दोन पैकी एक भाग घेतला म्हणजे अर्धी भाकर घेतली. ठीक आहे, एक पूर्ण आणि अर्धी भाकर, एक पूर्ण आणि अर्धी भाकर याला म्हणतात दीड. एक पूर्ण आणि अर्ध, वाचन कसं करणार? एक पूर्णांक एक छेद दोन. काय वाचन आहे? एक पूर्णांक एक छेद दोन म्हणजे दीड. घड्याळात सुद्धा असं म्हटलं जातं बघा, दीड वाजला म्हणजे काय हो? एक वाजला आणि वरती अर्धा तास झाला, अर्धा तास म्हणजे तीस मिनिटे म्हणजे दीड, बरोबर. रुपयाच्या भाषेत असेल तर दीडशे रुपये म्हणजे किती? शंभर पूर्ण आणि उरलेल्या शंभरचे दोन तुकडे पन्नास, शंभर पूर्ण आणि पन्नास रुपये म्हणजे दीडशे रुपये. शंभर पूर्ण आणि पन्नास रुपये म्हणजेच दीडशे रुपये. हे एकशे पन्नास म्हणजे दीडशे. आले लक्षात? अशा प्रकारे यात आपण दीड अपूर्णांक बघितला. आता पुढचा बघू. ओके, पुढचा आपल्याला बघायचं एक पूर्ण, एक पूर्ण आणि तीन छेद चार म्हणजे काय? एक पूर्ण तीन छेद चार, एक भाकर पूर्ण, त्यानंतर <clears throat> चार भाग केले आणि त्यातले तीन भाग घेतलेले आहेत. चार भाग केले आणि तीन भाग घेतले, पावणे दोन. याला काय म्हणतात? पावणे दोन. बघा, पावणे, पाव उणे, पाव उणे दोन म्हणजे काय? या दोन मधला पाव कमी. हा ही जी दोनची भाकर आहे ना, ही एक भाकर, ही दुसरी भाकर, या दुसऱ्या भाकरीला हा पाव कमी आहे. पाव उणे दोन, पावणे दोन, बरोबर आहे? पावणे दोन असं म्हटलं जातं याला. म्हणजेच एका भाकरीचे एक पूर्ण भाग आणि दुसऱ्या भाकरीचे तीन चतकोर भाग, एक पूर्णांक तीन छेद चार. आले लक्षात? पावणे. आता जर असं म्हटलं पावणे दोन वाजले म्हणजे काय हो? एक वाजला आणि पुढच्या याचे पंचेचाळीस मिनिटं झाले. पावणे दोन म्हणजे काय? पावणे दोन, एक वाजला आणि पंचेचाळीस मिनिट झाले, अजून पंधरा क्वार्टर जर टाकला तर दोन वाजतील. ओके, ठीक आहे. पुढे दोन पूर्णांक एक छेद चार. आता तुम्हाला माहिती एक छेद चार म्हणजे सव्वा, पण इथं दोन पूर्णांक झाले, दोन पूर्णांक एक छेद चार म्हणजे सव्वा दोन. दोन लिहिणार कसं? दोन पूर्णांक एक छेद चार, दोन पूर्ण आणि वरचा चतकोर म्हणजे सव्वा, सव्वा दोन, दोन पूर्णांक एक छेद चार. ओके, येतंय लक्षात? पुढचं बघू. दोन पूर्णांक हा एक हा एक झाले दोन, दोन पूर्णांक आणि हा अर्धा आहे की नाही? या चार भागातले अर्धा म्हणजे दोन घेतले ना, म्हणजेच दोन पैकी बरोबर अर्धा. दोन पूर्णांक म्हणजेच अडीच, दोन पूर्णांक आणि अर्धा, अडीच वाजले म्हणजे दोन वाजले आणि अर्धा तास झाला, दोन वाजले आणि अर्धा तास झाला म्हणजे अडीच वाजले. मग इथं सुद्धा तसं दोन भाकरी पूर्ण आणि अर्धी भाकर अडीच, दोन पूर्णांक एक छेद दोन. आले लक्षात? पुढचं पुढचं बघू. बघा दोन पूर्णांक एक आणि एक, दोन पूर्णांक पुढच्या याच्यातले चार भागातले तीन भाग घेतले, चार भागातले तीन भाग घेतले, पावणे तीन, पाव उणे तीन, तीनला पाव कमी. बघा कसा, हा जर एवढा पूर्ण घेतला तर तीन पूर्ण होतील की नाही? म्हणजे हा पूर्ण आहे का इथे? नाही. मग हा जर पूर्ण नाही तर हा किती कमी आहे हो? पाव कमी आहे. मग हा जर पाव कमी असेल तर या चार पैकी पाव कमी म्हणजे हा झाला पावणे तीन. आले लक्षात? पावणे तीन. ठीक आहे. त्यानंतर बघा इथं मग त्याचं वाचन आपण कसं करणार? दोन पूर्णांक तीन छेद चार, दोन पूर्णांक तीन छेद चार. समजले? उदाहरणं खूप छान आणि सोपी आहे, फक्त शांत मनाने समजून घ्यायची, झूम करूनही तुम्हाला पाहता येईल. आता एक छान उदाहरण घेतोय, ठीक आहे. बघा कसं, हे सगळे चेंडू मोजा, तीन आणि तीन सहा, तीन नऊ, तीन बारा आणि तीन पंधरा. एकूण चेंडू किती आहेत? पंधरा. तीन तीनच्या रांगा आहेत, बरोबर आहे? तीन तीनच्या रांगा आहेत, पंधरा चेंडू आहेत, बरोबर. आता यातले रंगवले किती बघा, हा रंगवला, हा रंगवला, हा रंगवला, हा रंगवला, हा रंगवलेला आहे. म्हणजे हे सगळे भाग किती आहेत हो? पाच. पाच भागातले रंगवले किती? दोन भाग, बरोबर की नाही? याचे पाच तुकडे केले ना समान, जसे भाकरीचे चार करतात तसे याचे पाच तुकडे केले, दोन रंगवले. मग आता हे असे जर असतील, पाच पैकी दोन असतील तर पंधरा पैकी किती? किती पंधरा पैकी? एक दोन तीन चार पाच सहा, पंधरा पैकी किती? पाच पैकी दोन, मग पंधरा पैकी किती? सहा. समजले? उदाहरण इंटरेस्टिंग आहे. काय केलं आपण? या पंधरा चेंडू आहेत इथे सगळे, त्यातले आपण सहा चेंडू रंगवले. तीन तीनचे तुकडे पाडले पाच. तीन तीनचे तुकडे किती पाडले? पाच. रंगवले किती? दोन तुकडे. हा एक भाग आणि हा एक भाग, मग हे दोन रंगवले म्हणजे झालं दोन छेद पाच. मग आता असं विचारलं, एकूण पंधरा पैकी तुम्ही किती चेंडू रंगवले? दोन छेद पाच. मग ह्या पाच मधले आपण मोजले एक दोन तीन चार पाच सहा, सहा रंगवले. आले लक्षात? Okay, very good. आता आपण सराव संच पाहत आहोत. सराव संच सतरा. बघा यामध्ये दिलेला आहे प्रश्न आपण पाहणार आहोत. दोन छेद तीन हा अपूर्णांक कोणता अपूर्णांक आहे? नीट बघा, दोन छेद तीन हा कोणता अपूर्णांक आहे? छेदाधिक आहे, अंशाधिक आहे, पूर्णांकयुक्त आहे का अपूर्णांक आहे? यातला काय मोठा आहे? छेद मोठा, म्हणजे हा आहे छेदाधिक अपूर्णांक. कोणता अपूर्णांक आहे? छेदाधिक. पूर्णांकयुक्त नाही, अंशाधिक नाही, कारण अंश लहान आहे आणि यापैकी नाही. ओके, पुढचं बघू. खालीलपैकी कोणता अपूर्णांक पूर्णांकयुक्त अपूर्णांक होऊ शकतो? होऊ शकतो पूर्णांकयुक्त अपूर्णांक. आता ह्या प्रश्नातून तुम्हाला खूप छान गोष्ट कळणार आहे नवीन. असा पूर्णांकयुक्त अपूर्णांक होण्यासाठी कोणत्याही अपूर्णांकाचा अंश मोठा असावा लागतो. काय मोठा असावा लागतो? अंश. मी नवीन गोष्ट सांगतो, जर तुम्हाला पूर्णांकयुक्त अपूर्णांक करायचा असेल तर त्याचा अंश मोठा असावा लागेल. बघा तुम्ही यात कोणाचा मोठा अंश आहे? याचा आहे का? नाही. याचा आहे का? नाही. याचा आहे का? नाही. म्हणजे यांचे अंश लहान असल्यामुळे हे पूर्णांकयुक्त अपूर्णांक होऊ शकत नाही. कसं? आता हे उदाहरण घेऊ, याच्यात अंश मोठा आहे ना, मग याचं बघू. ठीक आहे, एकोणावीस छेद बारा, कारण या बाराने याला भाग द्यायचा असतो. एकोणावीस भागिले बारा, बघा बरं, बारा एक बारा, वजाबाकी करा सात उरले. आता याची मांडणी कशी करणार आपण? एक पूर्णांक भाग गेला ना, बारा छेद सात, म्हणजे काय हो? बारा एक बारा अधिक मिळवले सात, म्हणजेच एकोणावीस छेद बारा, बरोबर आहे. मग याचा अर्थ एकोणावीस छेद बारा हा एकमेव अपूर्णांक, हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक होऊ शकतो. समजलंय? पूर्णांकयुक्त अपूर्णांक कधी होऊ शकतो? जेव्हा त्याचा अंश मोठा असेल तोच. ज्याचा अंश मोठा असेल आणि छेद लहान असेल. कारण का? अहो जर भागाकार द्यायचा आहे तर बाकी उरायला अंशात काहीतरी मोठं पाहिजे ना, म्हणून ज्याचा अंश मोठा तोच तोच पूर्णांकयुक्त अपूर्णांक होऊ शकतो. समजलं? चला पुढचं उदाहरण बघू. हळूहळू या घटकातल्या रंजक बाबी तुम्हाला समजायला लागतील.
तिसरा, तेरा छेद तेरा पूर्णांक पाच छेद सहा या अपूर्णांकाचा अंश खालील प्रमाणे कोणता? आता याची रूपांतरित मांडणी दिलेली कोणता येईल बघा बरं, कसा मांडणार आपण? पर्याय येत असेल तर तुमची बोटं वर होतील. बघा या सहाने ह्याला गुणलं, कसं मांडणार? तेरा गुणिले सहा अधिक पाच असंच ना. मग आहे का कुठं तेरा गुणिले सहा, सहा गुणिले तेरा आहे अधिक पाच आहे, म्हणजे यात आहे. यात आहे का तेरा गुणिले पाच गुणिले सहा नाही, यात पण अधिक तेरा आहे नाही, यात पण नाही. म्हणजे याची मांडणीवर प्रश्न तुम्हाला विचारला होता, मांडणीवरती प्रश्न, बरोबर आहे. काय आहे उत्तर? तेरा सहा गुणिले तेरा अधिक पाच, बरोबर. म्हणजेच याचं उत्तर किती येणार हो? तुम्ही काढू शकता, बरोबर की नाही? सहा पंचे तेरा सख, ओके, आणि त्याच्यामध्ये पाच मिळवायचे. करून बघा काय उत्तर येते ते अपूर्णांकात सांगा, ठीक आहे. चला पुढचं बघू आता. या आकृतीमध्ये चौथा प्रश्न आहे, दिलेल्या आकृतीत सोबतच्या आकृतीत रेखांकित भाग आणि अरेखांकित भाग यांच्यातला फरक किती? फरक विचारलाय. फरक म्हणजे वजाबाकी. फरक म्हणजे काय? वजाबाकी. आधी हे भाग किती आहेत बघा. रेखांकित म्हणजे रेषा मारलेले आणि अरेखांकित म्हणजे न मारलेले. एकूण भाग किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा अठरा. ओके, हे टोटल भाग आहेत अठरा. यातले रेषा मारले आधी कोणते जास्त दिसतात? ठीक आहे, एक एक काढून घेऊ. रेषा मारलेले किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात. ओके, रेषा मारलेले आहेत सात भाग. आणि बिगर रेषांचे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. बिगर रेषांचे जास्त अकरा. मग जे जास्त आहेत आता विचारलाय फरक. फरक म्हणजे काय? यांची वजाबाकी करायची. करा वजाबाकी. यांची वजाबाकी होते का? हो. का होते? कारण हे छेद समान आहेत. समान छेद असणाऱ्या अपूर्णांकाची वजाबाकी सरळ सरळ. आधीचा व्हिडिओ जर बघितला असेल त्यांच्या लक्षात येईल. समान छेद असणाऱ्या अपूर्णांकाची वजाबाकी सरळ सरळ करा. याची वजाबाकी सरळ करा. अकरातून सात वजा करा, चार छेद अठरा. बघा उत्तर कुठे आहे का? चार छेद अठरा आहे उत्तर. हे कधी येईल तुम्हाला? जर तुम्हाला हे रेखांकित भाग मोजता आले, जसं आपण भाकरीचं उदाहरण घेतलं तसं रेखांकित भाग मोजा, म्हणजे ज्या रेषा मारलेल्या आहेत अरेखांकित मोजा आणि एकूण मध्ये त्याची मांडणी करा आणि वजाबाकी करा. समजलाय प्रश्न? चला पुढचं बघू.
खूप इंटरेस्टिंग प्रश्न असतात. ठीक आहे, खालीलपैकी कोणता अपूर्णांक सत्तेचाळीस छेद चार या किमतीचा नाही? सत्तेचाळीस छेद या किमतीचा नाही म्हणजे काय करायचं? हे तर पूर्णांकयुक्त अपूर्णांक दिलेत, मग यांची काय करायची? यांचं रूपांतर करायचं. बघा, अकरा चौक चौवेचाळीस, चौवेचाळीस आणि तीन सत्तेचाळीस छेद चार, बरोबर? मांडणी करून बघा, चार दहा चाळीस, चाळीस आणि सात सत्तेचाळीस छेद चार तसाच. त्यानंतर आठ चौक बत्तीस, बत्तीस आणि पंधरा सत्तेचाळीस छेद चार तसाच. पुढे चार नऊ छत्तीस, छत्तीस आणि तेरा शेहेचाळीस छेद चार. प्रश्न काय विचारला होता? खालीलपैकी कोणता अपूर्णांक या किमतीचा नाही? कोणता नाहीये? पर्याय क्रमांक चार नाही. बाकीच्या सगळ्यांची किंमत सत्तेचाळीस छेद चार आहे. ओके, पुढचं बघू. एकवीस छेद पाच या अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर करा. सोपा प्रश्न आहे. एकवीस छेद चारचं रूपांतर करा. बघा बरं, आता एकवीस छेद चार ला भागून बघा, एकवीस छेद पाच आहे, सॉरी एकवीस छेद पाच. ओके, पाच चौक वीस, भागाकार करायचा ना रूपांतर करताना, पाच चौक वीस, ठीक आहे, एक उरला, दोनातून दोन गेला. मग आता याचं उत्तर काय आहे? भागाकाराचं उत्तर चार, भागलं पाच ने, बाकी आली वर, चार छेद चार पूर्णांक एक छेद पाच. कुठे आहे? चार पूर्णांक आलं उत्तर, किती आलं? चार पूर्णांक एक छेद पाच. ओके, म्हणजे याचं रूपांतर करण्यासाठी आपण काय केलं, रूपांतर करायचं असेल तर या गुणाकाराचं भागाकार, त्यांनी आपल्याला पूर्णांक, त्यांनी अपूर्णांक दिला होता आणि रूपांतर पूर्णांकामध्ये सांगितलं, मग भागाकार करून ते उत्तर आपण काढलं. समजले? ओके, चला वरचं एक उदाहरण राहिलं ते घेऊ. बघा बरं काय होतं उदाहरण. हो सॉरी, खालीलपैकी कोणता अपूर्णांक अडीच किमतीचा आहे? अडीच, अडीच म्हणजे किती? दोन पूर्ण आणि अर्धा. बघा बरं, सात एक सात, सात दुनी चौदा, ठीक आहे, बाजूला मांडू आपण, चौदा भागिले सात, साताने भाग जातो, सात एक सात, सात दुनी चौदा, म्हणजे इथं आलं दोन. आता यांनी आठने याला चोवीस ला भागा, आठ त्रिक चोवीस, आठ त्रिक चोवीस म्हणजे काय, सरळ भागाकार करता येतो इथल्या इथं, खाली तिकडं न घेता. या आठने याला भागा, आठ एका आठ आणि आठ त्रिक चोवीस, उत्तर आलं तीन. आपल्याला विचारले अडीच पाहिजे, हा दोन आला, हा तीन आला. आता अडीच कसा येणार बघा, दोन ने भागायचंय, ठीक आहे, या दहाने, दहाने पंचवीस, दहा भागिले पंचवीस, दहा दुनी वीस आणि वरचे पाच मी इकडे घेतो याला आता पंचवीस भागिले दहा. बघा बरं, दहा दुनी वीस, वजाबाकी केली, पाच उरला खाली, म्हणजे काय? ओके, म्हणजे या दहाने, बरोबर, दहाने आपण भाग दिला, भागाकाराला दोन, हा झाला दोन पूर्णांक आणि ही पाच जी बाकी उरलेली होती ती पॉइंट मध्ये मांडली किंवा ती अर्ध्यात मांडता येते, म्हणजे हा झाला अडीच, बरोबर आहे. आपल्याला काय विचारलं होतं, खालीलपैकी कोणता अपूर्णांक अडीच किमतीचा आहे, हा आहे अडीच किमतीचा. ओके, त्यानंतर याला बघू, आता याला भागाकार करताना आपल्याला परत याला बाजूला घ्यावं लागेल. ओके, ठीक आहे, आपण याला बाजूला घेऊ. बघा बरं, चारने भागलं पाचला, चार एक चार, ओके, वजाबाकी केली, एक उरला, एकचा भाग दिला, म्हणजेच काय एक पूर्णांक एक छेद चार. हा एक पूर्णांक एक छेद चार म्हणजे काय, सव्वा, काय घेतला होता आपण, सव्वा. ठीक आहे, मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे, खालीलपैकी कोणता अपूर्णांक अडीच किमतीचा आहे, पर्याय क्रमांक तीन. ओके, चलो आता यामध्ये पुढचे जे दोन उदाहरणं आहेत, आता व्हिडिओचा कालावधी लांबत असल्यामुळे ही दोन उदाहरणे तुम्ही स्वतः सोडवायची आहेत. आपण इथं व्हिडिओ थांबवतोय. ठीक आहे, चला, घटक आवडला असेल तर त्याला लाईक करा, आपल्या मित्रांनाही कळवा. चला, गुड बाय.